नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सलगरे गावातील या घटनेमुळे मुस्लिम धर्मगुरू हाफीज मुबारक चर्चेत. सलगरे गावातील सौ दीपाली महेश लोहार यांचे सौभाग्याचे लेणे असलेले मणिमंगळसूत्र हरवले होते. गावात सर्वत्र शोधाशोध केली, पण ते मिळाले नाही. त्यामुळे त्या घाबरल्या होत्या. ही बातमी सलगरेचे माजी लोकनियुक्त सरपंच तानाजीराव पाटील आप्पा यांना कळाली. आप्पांनी लगेच ग्रामपंचायतीच्या स्पीकरवरून दवंडी देण्याचे आदेश दिले. ही दवंडी सलगरे गावात असलेल्या मशिदीमधील मुस्लिम धर्मगुरू हाफीज मुबारक यांनी ऐकली. त्यांना हे मंगळसूत्र सापडले होते. ते मंगळसूत्र ज्याचे आहे त्याला परत मिळावे व या मंगळसूत्राचा खरा हकदार जो आहे त्याच्याशी संपर्क व्हावा अशी दुवा हाफीज मुबारक मशिदीत करत बसले होते. त्यांनी ही दवंडी ऐकून शेजारील व्यक्तीशी संपर्क करून तो मौल्यवान दागिना आपणास सापडला असल्याचे सांगितले. त्यांनी लगेच तानाजीराव पाटील आप्पा यांच्याशी संपर्क करून तो मौल्यवान दागिना मणिमंगळसूत्र ग्रामपंचायतमध्ये येऊन सौ दीपाली यांना परत केला. त्यामुळे अजूनही माणुसकी शिल्लक असल्याचे एक उत्तम उदाहरण सलगरेमधून दिसून आले. मणिमंगळसूत्र मिळताच सौ दीपाली यांना अश्रू अनावर झाले. सलगरे गावचे माजी लोकनियुक्त सरपंच माननीय तानाजीराव पाटील आप्पा व मुस्लिम धर्मगुरू हाफीज मुबारक यांच्या सतर्कतेमुळे हरवलेले मणिमंगळसूत्र त्वरित मिळाले व अजूनही माणुसकी शिल्लक असल्याचा प्रत्यय सलगरे गावाला आला.
आज सलगर गावामध्ये काल अ, आमच्या सलगर गावची मुलगी दीपाली अ, महेश लोहार या मुलीचं मंगळसूत्र हरवलं होतं आणि सलगर ग्रामपंचायतीनं एक दौंडीच्या माध्यमातून दौंडी दिली. अ, असं असं या मुलीचं मंगळसूत्र हरवलेलं आहे, या या रूटवर तिथे पडलेलं आहे, तरी कुणाला सापडल्यास ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा अशा पद्धतीची दौंडी दिली आणि नेमकी अ, ती दौंडी सर्वांनी ऐकली आणि ज्या व्यक्तीला ही वस्तू सापडली या अ, सलगर गावामधील जी मशीद आहे त्या मशिदीचे हफीज आहेत मुबारक भाई, अ, मुस्लिम धर्मगुरू, त्यांना ती वस्तू सापडली आणि त्यांना मराठी अ, येत नसल्यामुळं, मराठी भाषा कळत नसल्यामुळं त्यांनी संबंधित गावामधल्या आमचे अ, शहाजहान भाई आणि अ, साहेब आहेत त्यांना थोडंसं विचारलं की बाबा नक्की दौंडी काय दिली आणि काय अ, विचारणा झाली. मी सांगितलं अशा अशा पद्धतीचं आहे. तर त्यांनी सांगितलं ही वस्तू मला या ठिकाणी सापडलेली आहे आणि हे सुद्धा आपल्या अ, धर्माच्या अनुसार बाबा सदरची ही जी वस्तू आहे त्या व्यक्तीला मिळावी आणि खरोखरच त्याला यश आलं. आणि आज त्या ठिकाणी जो प्रामाणिकपणा दाखवला, खरोखरच मी या सलगरगावचा ग्रामस्थ या नात्यानं त्यांना मनापासून सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. आणि ह्या जगाच्या पाठीवरती कुठंतरी अशी अजून प्रामाणिक माणसं आहे म्हणून जग चाललंय असं म्हणतं सुद्धा या ठिकाणी काही वावगं ठरणार नाही. या सलगर गावामध्ये सर्व जाती धर्माची माणसं या ठिकाणी राहत आहेत आणि अशा गावामध्ये आम्ही सुद्धा राहतो की ज्या गावामध्ये अजिबात कुठल्याही जातीचा रंग लागलेला नाही, भविष्यकाळामध्ये सुद्धा लागणार नाही. अशा पद्धतीचं वागणं सर्वच धर्मामधल्या अ, म- माणसाने किंवा प्रमुख माणसाने जपलेला आहे आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा जपण्याचा प्रयत्न आपण नक्की या ठिकाणी करू, एवढीच विनंती करतो. त्याचबरोबर <clears throat> या ठिकाणी सलगर गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एकदा आमचे मुस्लिम धर्मगुरू जे आहेत हाफिज मुबारक भाई यांना मनापासून, खरोखरच मनापासून त्यांच्या कुटुंबियाच्या सर्वांच्याच वतीनं धन्यवाद.